कळंबे पेट्रोल पंपावर विश्रांतीसाठी थांबलेल्या भाविकांना लुटून पसार झालेल्या दरोडेखोरांचा छडा लावण्यात मिरज उपविभागीय पोलीस पथकाला यश आले. चंद्रकांत बाईकडे आणि बाळजी पाटील, राहणार देंगळूर, जिल्हा नांदेड हे आपल्या कुटुंबाच्या क्रुझर वाहनातून तुळजापूर पंढरपूर देवदर्शन करून कोल्हापूर दिशेने परत जात असताना रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कळंबी गावाजवळील सह्याद्री पेट्रोल पंप वर विश्रांतीसाठी थांबलेले असताना पेट्रोल पंपामागील बाजूने आलेल्या सात ते आठ दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून मारहाण करत महिलांच्या गळ्यातील चार तोळे सोन्याचे दागिने आणि पंधरा हजार रोख रक्कम लुटून पसार झाले. या हल्ल्यात एक महिला, एक पुरुष जखमी झाले होते. या घटनेनं सांगली जिल्हा हादरला होता. या प्रकरणी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी मिरज शहर पोलीस, मिरज ग्रामीण आणि सांगली गुन्हे अन्वेषण यांचे संयुक्त पथक निर्माण करून दरोडेखोरांचा शोध सुरू केला होता. याला यश आलेलं असून त्यांनी तरबेज चार शिट्या प पवार, रणजित अशोक भोसले, सुरेश रवी भोसले या तीन दरोडेखोरांना अठ्ठेचाळीस तासात जेरबंद केले. दरोडेखोर गेलेल्या मार्गाचे सीसीटीव्ही फुटेज तसेच गोपनीय मिळालेल्या माहितीनुसार पथकाने या गुन्ह्याचा छडा लावलाय. मिरज उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, भैरू तळेकर, मिरज ग्रामीण सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, सांगली गुन्हे अन्वेषण पथक A P I Pankaj Pawar, Sanjay Kamble, Amol Edale, Sanket Magdum, Sandeep Gurav, Dariba Bandgar, Hemant Umase, Shashikant Jadhav, Vikas Bhosale, Sachin More, Sunil Deshmukh, Sangram Patil, Pradeep Kumbhar, Suhas Kumbhar, Vasant Kamble यांनी हा गुन्हा उघडकीस आणलाय. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी याबाबतीत अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, S D P O Miraj. आमच्याकडे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे चोवीस तारखेला पहाटे कळंबी येथील एका पेट्रोल पंपजवळ एक दरोड्याचा प्रकार घडला होता, ज्यामध्ये हैदराबाद येथून देवदर्शनासाठी निघालेल्या एका क्रुझर गाडीमध्ये काही लोक निघालेले होते. देवदर्शन करून जात असताना, कोल्हापूरकडे जात असताना हायवेवर त्यांनी कळंबी येथील पेट्रोल पंपाजवळ आसऱ्यासाठी ते थांबले. ते तिथे थांबलेले असताना साधारण सात ते आठ इसमांनी त्यांच्यावर जबरदस्तीने त्यांच्याकडील ऐवज लुटला. साधारण एक लाख एकोणसत्तर हजाराचा ऐवज त्यांनी त्यांच्याकडून जबरीने चाकूचा धाक दाखवून काढून घेतलेला होता. सदर तक घटनेच्या अनुषंगाने तक्रारदाराने आमच्याकडे तक्रार दिली असता जो गुन्हा दाखल केला त्या गुन्हे तपासामध्ये आम्ही काही कोम्बिंग ऑपरेशन केले, काही संशयित वस्त्यांमध्ये काही ठिकाणी. त्या ठिकाणाहून सव्वीस तारखेला कोम्बिंग ऑपरेशन करत असताना आम्हाला यातील संशयित तीन आरोपी मिळून आले. त्या तीन आरोपींची जे आम्ही खा वेगवेगळ्या ठिकाणाहून खात्री केली, आमच्याकडे जे C C T V footage होतं त्यामधून खात्री केली.
त्यात तरबेज उर्फ तबऱ्या चारशिट्या शिंदे, रणजित अशोक भोसले आणि सुरेश रवी भोसले हे तीन आरोपी आम्ही आज रोजी अटकेत घेतलेले आहेत आणि तीस तारखेपर्यंत त्यांची पोलीस कोठडी आम्हाला मिळालेली आहे. सदर जे पूर्ण ऑपरेशन केलेलं आहे, सदर जो पूर्ण तपास केलेला आहे, ह्या आरोपींना पकडण्याचं जे काम आहे, ती कारवाई आहे, त्यामध्ये प्रामुख्याने मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन, त्यात त्यांचे डी बी पथकाचे प्रमुख tip A P I Tippe, त्यांचे सर्व अंमलदार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अंमलदार, त्यांचे अधिकारी.